ആരെടെയാരെ മാർഗ്ഗത്തെയാരെ കുറെ ഈ പ്രതി ശാന്തത നടന്നു ഇതിനെ മാറ്റി ആ ആദരണീയ നിശബ്ദത ആ ആ ഒമേലി പ്രഭാതമൊരു ആയിട്ട് കൊണ്ടുള്ള എവിടെ കിടാമോ ആണ് അങ്ങനെയല്ല

ओम कनिकरण जलोषम बप्रवान जल निवास मध्य देव नाम सुमंगल शुद्धों ने भवास मात्रा कांची तभी बाबिश्या विदता मात्रा सेनुद्र जीन मासु प्रणो मात्रा विदित शोमान वीरो अस्ता पित्रयामलो प्रदेशंगने करदत सुमंगलो भद्रवादी वदेहा अवक्रण्ड दक्षिणतो ग्रहानाम सुमंगलो भद्रवा स्वराज्याची राजधानी सातारा आणि या साताराच्या पवित्र आणि पार्नभूमीमध्ये पार हो ऑगस्ट महिन्याची नऊ तारीख क्रांतीचा इतिहास घडला या देशामध्ये हो दे। आणि आज आपण विकासरत्न स्वर्गीय अभयसे राजे भोसले यांच्या प्रतिमेचं पूजन करताय आणि आपला सा आराध्य द्यायला सगळ्यांचं छत्रपती शिवराय

प्लीज मी सन्मान्य आमदार श्रीमंत छत्रपती करतो की महाराष्ट्राचे लोकप्रेय राज्य उपमुख्यमंत्री आमदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं आपण સમસ્ત સાબરકાર મા વતીક્યા માર્ગ કરાવવા માહિતો માહિતી ભારતું थोडे इकडे प्लीज आज आपल्या कृषी उत्पन्न बाजार समिती सातारा याचा आणि मी सरकारी आमदार शिवेंद्र सिंह बाबाला आपलाच विनंती करतो की आपण बाबी लागणार उत्पन्न बाजार समितीच्या श्रीमंत विकास रत्न श्रीमंत छत्रपती अभयसे राजे भोसले उप बाजार माझी विनंती आहे थोडं फोटोग्राफरनी आणि लोकांना दिसून साहेबांना सगळे आपले फोटोग्राफर इकडे फडणवीस साहेबांना बघायचं त्यामुळे थोडं लोकांनी समोरची गर्दी कमी करा इकडे आपली आज आपल्या कृषी उत्पन्न बाजार समिती सातारा याचा अनेक वर्षाचा केलवासी भाऊसाहेब बाबासाहेब महाराजांच जे स्वप्न होत त्या स्वप्नपूर्ती देवेंद्र फडणवीस साहेब आपले नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते भूमिपूजन होऊन खऱ्या अर्थानं हे स्वप्न साकार होण्याचा मार्ग हा आता निर्माण झालेला आहे किंवा सुरू झालेला आहे मी देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो साहेब आम्ही आज जो उपबाजार अभयसाहेब महाराजांच्या नावाने इथं उभा करतोय थोडक्यात करतो जर वेळ घेणार नाही आपल्याला पुढचे कार्यक्रम आहेत कल्पना आहे जर हा एक महत्वाकांक्षी प्रकल्प आहे आम्ही एक नुसती बाजार समिती इथं उभा करायला चाललो फाईव्ह स्टार बाजार समिती ही उभा करण्याचा आमचा संचालक मंडळाचा सर्वांचा मानस आहे की ज्या बाजार समितीमध्ये शेतकरी आणि व्यापारी आणि येणार ग्राहक जे असतील या सगळ्यांना चांगल्या सेवा सुविधा आणि चांगल्या पद्धतीनं व्यवसाय शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीनं त्यांच्या मालाला दर त्याचबरोबर गोडाऊन होल स्टोरेज सर्व संपूर्ण हे सगळी मिळून आम्हाला पंधरा एकर जमीन ही आमच्या मालकीची सातारा मार्केट कमिटीच्या आहे याच्यामध्ये जर आपल्याला थोडेफार डिटेल आम्ही दिलेले आहेत थोडा कार्यक्रम जरा गडबड झाली गडबडीत होतोय तर अनेक वर्षाच्या लढ्यानंतर ही जागा आम्हाला मिळालेली आहे आणि नक्कीच आपल्या आशीर्वादाने आपल्या सहकार्यानं सर्व परवानग्या या बाबतीमध्ये आम्ही पूर्ण केल्या आहेत आमचं येणे झालेला आहे आमचे प्लॅन सँक्शन झालेलं आहे आणि सगळ्या बाजूने कायदेशीर आम्ही सगळं क्लिअर करून आज कामाला आपल्या शुभास्थित भूमिपूजन झाले आम्ही आता लवकरच या ठिकाणी काम सुरू करतोय लवकरच या ठिकाणी साहेब आमची भाजी मंडई आणि फ्रूट मार्केट हे दोन्ही मार्केट जे आहेत ते लवकरच आम्ही साताऱ्याच्या बाहेर म्हणजे या ठिकाणी आणणार आहे आज एस पी साहेब आहेत कलेक्टर साहेब आहेत त्यांना पण माहित आहे की मार्केट कमिटी आज जिथं आहे तिथं वाहतुकीचा काय प्रश्न निर्माण होतो आणि काय परिस्थिती आहे ते या सर्वांना प्रशासनामधल्या सगळ्यांना माहीत आहे त्यामुळं एकतर शहरातील वाहतुकीचा प्रश्न या सगळ्याच्यामुळं मिटल आणि दुसरं म्हणजे हायवे असल्यामुळं तेव्हा आम्हाला हायवेच जे ट्रान्सपोर्टेशन हो। जे व्यापाऱ्यांना करायला लागतं किंवा व्यापाऱ्यांचे जे मोठे ट्रक आता सोळा चाकी अठरा चाकी वगैरे जे आता यायला लागले ते ट्रक शहरामध्ये आणणं शक्य नाही त्यामुळे आमची मार्केट कमिटी आमचा व्यापारी सक्षम असून सुद्धा जो वाढू शकला नाही ही वस्तुस्थिती आहे पण या बाजार समितीच्या या उपबाजाराच्या माध्यमातून आमचा व्यापारी मोठा होईल आपोआप आमचं शहर मोठं होईल कारण शेवटी व्यापाराला चालना मिळाली तर शहराची आर्थिक जी काही घडी आहे आर्थिक जी काही गती आहे ती वाढती ही वस्तुस्थिती आहे आणि अशा पद्धतीनं ही बाजार समिती आम्ही निर्माण करायला लागलोय आपलं याला पुढे सुद्धा आशीर्वाद मिळावे निवडणुका जवळ आहेत निवडणुकांनंतर मी इथं असणाऱ्या सर्वांच्या साक्षीनं तुम्हाला सांगतो की सातारा जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे आपण ज्या जे उमेदवार सातारा जिल्ह्यामध्ये निवडून आणण्याचं काम कुठं उपस्थित असणारा सातारा कोरेगाव कराड हो या तिन्ही तालुक्यातली लोक इथे आहेत सगळी बाजार समिती नुसती नाही नाहीये साहेब या बाजार समितीमध्ये सातारा तालुका असल्यामुळे या कराड उत्तर या कोरेगाव हे संपूर्ण आमचा जो तालुका तीन ठिकाणी विभागला गेला आहे या तिन्ही ठिकाणचे तिन्ही मतदारसंघातले पदाधिकारी सभासद सरपंच हे सर्व या बाजार समितीशी संबंधित आहेत त्यामुळे नक्कीच आपल्या विश्वासाला आम्ही जसा लोकसभेला आपल्याला शब्द दिला आणि आम्ही साकारकरांनी तो खरा करून दाखवला आपण दिला जबाबदारी आम्ही पार पाडून दाखवली तशीच विधानसभेला पण आम्ही जबाबदारी आपण आम्ही पार पाडू हा शब्द माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या समोर बसलेल्या स्टेजवर असणाऱ्या सर्वांच्या वतीनं आम्ही आपल्याला देऊ इच्छितो साहेब आम्ही सगळेजण माझ्या सगळ समोर बसलेले कैलासवासी अभयसे राजे भोसले यांच्या तल्मित्त मना किंवा यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या विचारानं निर्माण झालेली ही सर्व कार्यकर्त्यांनी नेते मंडळी आहेत आणि त्यांना माहीत आहे की बाबासाहेब महाराजांची एक सवय होती की एकदा शब्द दिला शब्दापासून ते कधी फिरत नव्हते साहेब माझे मामा आपल्याला माहित असेल दादा खर्डेकर हे दोनदा पवार साहेबांच्या नऊ उभे होते पण दोन्ही वेळेला साहेब काँग्रेसचे उमेदवार प्रतापराव भोसलेंना या तालुक्यानं तीस तीस चाळीस हजारचं मताधिक्य कि माझे शक्के मामा असताना सुद्धा महाराजांनी देवाला मिळवून दिलं होतं त्यामुळे आम्ही पक्षाबरोबर आणि दिलेला शब्द जो आहे पक्ष निष्ठेशी काम करणारी आणि आपल्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारे आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत आणि आपण ज्यांची जबाबदारी आम्ही पार पाडू मार्केट कमिटीला आज तर नाही साहेब आम्ही आपल्या आशीर्वादाने नक्कीच आम्ही सक्षम आहे आपण जेवढं आम्हाला सक्षम केले त्यामुळं शक्यतो कर्ज न काढता सगळं कसं करता येईल हा प्रयत्न आम्ही नक्कीच करतोय करतोय कारण कर्ज म्हणलं की हप्ते व्याज या गोष्टी वाढत जातात त्या कर्ज न काढता आमच्या व्यापाऱ्यांना बरोबर घेऊन भड़ त्यांना विश्वासात घेऊन की मार्केट कमिटी कशी येऊ हा प्रयत्न आम्ही करतोय त्याच्यात थोडंफार आम्हाला काही कमी पडलं तर आपण तेवढा हातभार जो आहे तो, तो त्यावेळेला जर लागला आपला आशीर्वाद तर आपला पाहिजेच पण आर्थिक काय हातभार आम्हाला लागला तर गरज पडली तर आपल्यापर्यंत आम्ही नक्की येऊ आपण तो, तो आम्हाला त्यावेळेला सहकार्य करावं एवढी विनंती करतो दुसरी एकच विनंती आहे त्याची माझी दोन तीन चेअरमन जे आहेत त्यांचा त्यांचाही सत्कार आपल्या माध्यमातून व्हावा कारण त्यांनी सुद्धा ही जागा मिळवण्यासाठी बरेच संघर्ष बऱ्याच कोल्ड कचेरी वगैरे हो या सगळ्या गोष्टी केल्या होत्या या संचालक मंडळाच्या काळात ही जागा जरी मिळाली असली तरी त्यांचं पण योगदान हे महत्वाचं आहे त्यामुळे मी विनंती करतो अॅडव्होकेट लालासाहेब पवार यांचा सत्कार फडणवीस साहेबांनी करावा त्याचबरोबर आपले दुसरे चेअरमन राजूभया भोसले आणि आपले तिसरे चेअरमन किरण सांबळे पाटील तिघांचाही सत्कार मान्य फडणवीस साहेबांच्या हस्ते <खेगेगेगे> व्हावा एवढी विनंती करतो परत एकदा साहेब आपण आला आपलं मनापासून सातारा उत्पन्न समितीच्या वतीने <गेगे> स्वागत करतो तिथं आलेल्या आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं आपलं साताऱ्यामध्ये या कार्यक्रमामध्ये <गे> स्वागत करतो आणि माझे दोन शब्द इथं सांभाळतो त्याचबरोबर सगळ्या माझ्या बंधू भगिनींना विनंती आहे की हा कार्यक्रम झाल्यानंतर असंच आपण आसाहेब पाटील महामंडळाच्या कार्यक्रमाला तिथं पण यायचे तिथं आपल्याला खऱ्या अर्थानं मार्गदर्शन जे मान्य निरेंद्र जी होणार आहे त्यामुळे त्यांच्यासाठी पुढे यावं सुद्धा विनंती आपल्याला सर्वांना आम्ही करून देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र ertaidi মযকপোডযতাই ডাডর এঁত্যাধি ক্যকরি এরাগেং হিযজমিরওসরণা�� falou্যষ seas Cly�イ 그 কপধযার পল৊যমন টাকল্যে কেয যিকীমক� revolutionary ভাযে কাযব মপলাঙন काही तुम्ही बाबा समोर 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 थोडस माग नाही थोड मग तुझं काय काय મોબાઈલ માં સાઇડ લાઈટ ટાઈટ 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 કેમેરા આજીની કીડો માંગતી આ કેમેરા અગમ સેકન્ડિંગ કું લોક સમાજ આ ચેન્જ પર પકટતો યાર માં ભંડર તો આ રામજી નું પત્ર કાર્યક્રમ વખતે આવતું છે

त्याचप्रमाणे सीओ आपले या बाजार समितीचे सभापती विक्रम पवारजी मधुकर पवारजी हनुमंत मोरेजी माजी सभापती आणि मंचावरील उपस्थित सर्व मान्यवर उपस्थित सर्व शेतकरी व्यापारी भगिनी आणि बंधूंनो आज ही खूप आनंदाची गोष्ट आहे की साताऱ्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या अतिशय भव्य उपबाजाराची निर्मिती त्याचं भूमिपूजन या ठिकाणी होत आहे आणि ज्यांनी विकासाचा वारसा साताऱ्याला दिला श्रीमंत छत्रपती अभयसिंह राजे भोसले यांच्या नावाने ही बाजार समिती या ठिकाणी ओळखली जाणार आहे मला ज्यावेळेस श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांनी या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं आणि निमंत्रण देताना या बाजार समितीची संकल्पना सांगितली त्यावेळी मला खरोखर अतिशय मनापासून आनंद झाला आमच्या शेतकऱ्याला त्याच्या शेतमालाला योग्य भाव जर मिळायचा असेल तर चांगला बाजार असणं हे महत्वाचं आहे शेतकरी असेल अडतीया असेल व्यापारी असेल हे सगळे मिळून हा बाजार त्या ठिकाणी तयार होतो आणि या बाजारामध्ये जर उत्तम व्यवस्था असली तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या शेतमालाला योग्य हा भाव त्या ठिकाणी मिळू शकतो आज आपण पाहू शकतोय की जवळपास पंधरा साडे पंधरा मध्ये अतिशय प्रशस्त अशा प्रकारची इमारत या ठिकाणी तयार होती आहे एकशे तीस कोटी रुपये याकरता खर्च होत आहेत आणि मी असं म्हणेन की कदाचित ही इमारत पूर्ण झाल्यानंतर महाराष्ट्रातला सगळ्यात आधुनिक बाजार आणि आधुनिक बाजार समिती ही आपली साताऱ्याची बाजार समिती असेल सर्व प्रकारच्या सोयी शेतकऱ्यांकरता त्या ठिकाणी आपण तयार करतोय आहे व्यापाऱ्यांकरता तयार करतोय फ्रूट मार्केट आहे भाजीपाला मार्केट आहे व्यापारी गाळ्या आहेत कांदा बटाटा मार्केट आहे भुसार मार्केट आहे कोल्ड स्टोरेज आहे सेल हॉल आहे गोदाम आहे कोल्ड स्टोरेज सगळ्या गोष्टी ज्या ज्या आवश्यकता आहे आणि त्यासोबत शेतकरी भवनाची इमारत आहे व्यापारी भवनाची इमारत आहे हमाल भवनाची इमारत आहे बेब्रीज आहे एसटीपी आहे ज्या ज्या गोष्टी आधुनिकतम अशा प्रकारच्या इमारतीत असू शकतात अशा सगळ्या इमारती या इमारती सगळ्या इमारती या इमारतीमध्ये त्या ठिकाणी घेण्यात आल्या आपला सातारा जिल्हा आज शूरवीरांचा जिल्हा तर आहेच पण हा शेतकऱ्यांचा जिल्हा देखील आहे इथला शेतकरी अतिशय कष्टकरी अशा प्रकारचा आहे आपल्या कष्टानं या ठिकाणी तो फळभाज्यांपासून तर वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेतो आणि केवळ स्वतः पुरतं नाही तर मोठ्या प्रमाणात ही पिकं आपल्या महाराष्ट्रात देखील वेगवेगळ्या ठिकाणी किंवा महाराष्ट्राच्या बाहेर देखील त्या ठिकाणी गेलेली आपल्याला पाहायला मिळतात फळांचं एक खूप मोठं मार्केट हे आपल्याला साताऱ्यामध्ये या ठिकाणी पाहायला मिळतं आणि म्हणून अशा सगळ्या गोष्टींकरता जर एक उत्तम मार्केट मिळालं तर शेतकऱ्यांना दोन पैसे जास्त मिळतात त्याला चांगली सोय मिळते त्याला हक्काची सोय मिळते मी शिरेंद्र बाबा आपलं मनापासून अभिनंदन करेल की अतिशय चांगली संकल्पना या ठिकाणी आपण मांडली आणि आपल्या मार्केट कमिटीचे जे सगळे माजी सभापती आणि आजी सभापती आहेत या सगळ्यांनी मिळून जी काही मेहनत याकरता केली आहे त्याबद्दल त्यांचे मनापासून अभिनंदन करतो त्यांचा आभार मानतो आणि मी आपल्याला विश्वास देतो खरं म्हणजे आपण इतके कर्तृत्वान आहात की मला माहिती आहे आपण ठरवलंय कुठलेही कर्ज न घेता ही पूर्ण करायची ती तशीच पूर्ण होईल पण तुम्हाला यदा कदाचित जर शासनाची काही मदत लागली तर निश्चितपणे ती मदत आम्ही करू हा विश्वास तुम्हाला या निमित्ताने मी देतो आणि आपल्या पुढच्या कार्यक्रमात इथे भाषण करायचं आहे त्यामुळे आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराज धन्यवाद साहेब मंडळाला विनंती आहे मार्केट कमिटी सहसंचालक माध्यमांच्या मागे बोलायचं आहे

जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण बहुद्दी सभागृहामध्ये सर्वांनी एकत्र यायचंय आपण सगळेजण तिकडे जाणार आहोत माझी आपल्याला नम्र विनंती की आपण सर्वांनी तिथे जावं धन्यवाद सर सर्वांना मनापासून आभार व्यक्त करतो आपण सर्वांनी खूप चांगलं सहकार्य केलं आता मार्केट कमिटीचे मार्केट कमिटीच्या सेवकाला विनंती सर्वांना आत्तापराची व्यवस्था जाताना द्या पॅकेट पॅकेट त्यांना द्या ਅਲਪ ਵਰਤਿਓ ਯੋਸਕੀਲੇ ਪ੍ਰਕਿਰਤਿ ਨੂੰ ਦੇਖਾਂ